पाणबुड्या साप समजून मन्यार सापाशी खेळण्याच्या नादात मागील वर्षी सागर महाजन आणि राहुल समर्थ या दोन युवकांना जीव गमवावा लागला होता. आता तसाच प्रकार वर्ध्याच्या सानेवाडीत दिसून आला आहे. यात जीव गमावलेल्या व्यक्तीने धामण साप समजून चक्क अतिविषारी मन्यारशी खेळ खेळला, नव्हे तर तसा व्हिडिओही बनवला, पण सापाबद्दलच्या अज्ञानाने त्याला जीव गमवावा लागला. सध्या मन्यार सापाशी खेळ खेळण्याचा व्हिडिओ मात्र चांगलाच व्हायरल होत आहे. बबलू काकडे वय बेचाळीस वर्ष, राहणार सानेवाडी असे मृत युवकाचे नाव आहे. अविवाहित असलेला बबलू पेंटिंगचे काम करायचा. गुरुवारी सायंकाळी सात वाजता त्यांनी प्रवीण भोंगाडे नामक व्यक्तीच्या घर परिसरातून या मन्यार सापाला पकडले होते. दारूचे सेवन त्याने आधीच केले असल्याची माहितीही आहे, पण तो हा साप बिनविषारी धामण असल्याची बतावणी करीत तो परिसरात फिरला. फिरलाच नाही तर काहींनी त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनविला. हा बिनविषारी धामण जातीचा साप असल्याचं बबलू या व्हिडिओत लोकांना सांगतही आहे. साडेतीन फुटाचा मन्यार हाताळताना बबलूला दंशही करायचा, पण काहीच होत नाही असेही तो लोकांना सांगायचा. अखेर रात्री आठ वाजता बबलूला उलटी झाल्याचे समजताच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ कांबळे यांनी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. बबलूवर त्वरित उपचार व्हावेत म्हणून धडपड केली, मात्र रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास बबलूची प्राणज्योत मावळली. सापाबद्दलच्या अज्ञानामुळे मागील वर्षी सागर महाजन, राहुल समर्थ यांचा मृत्यू, तर आज बबलू काकडेला जीव गमवावा लागला. बबलूच्या परिवारात आई, दोन भाऊ, दोन बहिणी असून त्याच्यावर सायंकाळी अंत्यसंस्कार केले जाणार आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय सध्या चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. सिरियस रुग्णावर त्वरित उपचार तेथे केलेच जात नाही. बबलू काकडे याला रुग्णालयात दाखल केले तेव्हा तो व्यवस्थित बोलत होता. किमान एक तास त्याच्यावर उपचार झाले नाही. रुग्णालयातील डॉक्टरांकडून वेळीच उपचार न झाल्याने बबलूला जीव गमवावा लागल्याची चर्चा परिसरात होत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.